माझी बहीण त्या घरात दिलेली आहे. ते जर भाजपमध्ये येत असतील तर आम्हाला विशेष आनंद होणार आहे. आणि एवढा मोठा वारसा, अ, स्वर्गीय वसंतदादांचा एक वेगळा ठसा या राज्यामध्ये होता त्यांच्या कामामुळं, आणि ते घराणं जर भाजपसोबत येत असेल तर आम्हाला निश्चित आम्ही त्यांचं स्वागत करू.
विशाल पाटील पण म्हणाले होते विशाल पाटील पण म्हणाले होते मला मंत्री व्हायला आवडेल किंवा सत्तेत जायला आवडेल.
आता हे पहा, हे विशाल पाटील हे खासदार आहेत, अनेक प्रकारचे संघर्ष करून ते अपक्ष खासदार झाले. अपक्ष खासदार होणं सोपं नाही आहे. आणि असा एक तरुण युवा जो कार्यक्षम आहे, सभागृहामध्ये त्यांचा प्रेझेन्स चांगला आहे, त्यांची मांडणी चांगली आहे, त्यांना जर मंत्री व्हावं वाटत असेल तर निश्चित ते वरिष्ठांशी चर्चा करतील आणि वरिष्ठ त्या बाबतीत निर्णय घेतील आणि आ-, ते आले तर आम्ही त्यांचं स्वागत करू.
दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.